तीन टप्प्यामध्ये फक्त बोलणार आहे मी, त्यातला एक टप्पा झालेला आहे. त्यातला पहिला टप्पा होता मोदीजींची पहिली पाच वर्ष. त्या टप्प्यावरती जे बोलायचंय ते दोन हजार एकोणीस साली बोलून गेलोय. उरली आता गेली गेली पाच वर्ष. मला असं वाटतं आता देवेंद्रजी, मुख्यमंत्री, अजितदादा, इतर सर्वांनी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि इतर सर्व माणसांवरती वेळ घालवला. मला असं वाटतं त्यांच्यावरती बोलायची गरज नाही. जे सत्तेतच येणार नाहीयेत त्यांच्याबद्दल आपण का बोलतो? काही आवश्यकताच नाहीये त्या लोकांची. मला असं वाटतं की अनेक अशा योजना ज्या गेल्या पाच वर्षामध्ये झाल्या, मी त्या दिवशी